मी तीस वर्ष झालं वारी करतो बाबा, मी सोडितच नाही.
हं, हं, हं.
मी इथं देह अर्पण करणार आहे माऊलीकडेच बस.
बरं. कृष्ण हरी माऊली जय हरी. आषाढी वारी सोहळा सुरू झालेला आहे. एकोणतीस जूनला सायंकाळी चार वाजता तीर्थक्षेत्र आळंदी येथून संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. या प्रस्थान सोहळ्यासाठी माऊलीसोबत पायी चालत आळंदी ते पंढरपूर जाण्यासाठी आता राज्यभरातून भाविक वारकरी हे तीर्थक्षेत्र आळंदी येथे दाखल होत आहेत. आपल्यासोबत काही भाविक वारकरी आहेत जे या वारी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. माऊली, कुठून आले आपण?
आम्ही आलो हिंगोली.
हिंगोलीवरून.
हां,
काय पाऊस पाणी वगैरे कसं काय?
पाणी नाही आम्हाला हिंगोली जिल्ह्याला.
या वर्षी पाणी जास्त नाही का?
नाही, कमी नाही, कमी आहे.
मग पेरण्याच झाल्यात कसं पेरण्या?
झाल्या पण अशा आपडचपड झाल्या, कोणी काही पाण्यावर टाकल्या, काळ्या पाण्यावर काही अशा केल्या काय, पेरण्या नाही झाल्या तेवढ्या.
हां हां हां. मग आता काय संख्या कमी राहील का वारीला यावेळेस?
नाही ना, वारीला आता लोक येणारी येणारच बाबा.
हां
म्हणजे कसं आहे, त्याचं ते दम निघणारच नाही लोकांना. वारीचे म्हणजे कसं आहे, त्याचं ठरलेलंच राहते, काही का तिकडे पाणी पडो की न पडो, पण वारी करणार शंभर टक्के बाबा.
हां हां हां. तुम्ही दरवर्षी वारीला का?
वारीला मी तीस वर्ष झालं वारी करतो बाबा, मी सोडितच नाही.
हं, हं, हं.
मी इथं देह अर्पण करणार आहे माऊलीकडेच बस.
बरं.
कोणी नेऊ की नाही नेऊ आपल्याला तिकडे टाकून.
वारी सोहळ्यामध्ये पुरुषांसोबतच महिला वारकऱ्यांची संख्या सुद्धा मोठी असते. आपल्यासोबत महिला वारकरी आहेत. मावशी, कुठून आल्या?
आम्ही आलो करून द्याव,
तालुका, जिल्हा?
तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
जिल्हा. बर. काय घरी कामं झाली का शेतीतले सगळे?
शेतातली आता पेरण्या सोडून आलो आम्ही. पोरं करायले तिकडे पेरण्या.
हां
आम्हाला जत्राला धाड पैसे देऊन जा म्हणले तुम्ही.
हां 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 हां
मुलाचं लग्न झालं, सुनबाई म्हणली मी रोट्या करते म्हणली, जा म्हणली.
हां हां.
मग आलो तर आम्ही आता.
बर बर.
हो हो नाही, यावर्षीच आली मी, मुलाचं लग्न झालं म्हणून.
दरवर्षी येता का वारीला? हां हां हां. म्हणजे आता हां हां
पहिलं रोट्या करायला कोणी नव्हतं ना घरी, म्हणून आता मुलाचं लग्न झालं, सुनबाई रोट्या करतो म्हणली म्हणून आलो.
हां. बर.
हो.
मावशी, तुम्ही कोणत्या गाव?
आम्ही हिंगोली जिल्हाच.
बर. झाले काम सगळे शेतातले?
हो हो, काम झाले आमचे.
हां. पाऊस पाणी कसं?
असंच पाणी पाऊस सगळं इकडे आणि तिकडे बी.
हां हां. बर
सगळ्याला पाणी तसंच आहे.
बर. आता एक एक चांगला मस्त अभंग म्हणा एक. हम्म.
ज्ञानेश्वर माझा दयाचा सागर, ज्ञानेश्वर माझा दयाचा सागर, ज्ञानेश्वर माझा दयाचा सागर, करी उपकार जगावर, करी उपकार जगावर. ज्ञानेश्वर माझा दयाचा सागर, ज्ञानेश्वर माझा दयाचा सागर. सांदो सांदी रस भरिला, संजीवनीचा मंत्र दिला. सांदो सांदी रस भरिला, संजीवनीचा मंत्र दिला.
ज्ञानेश्वर माझा दयाचा सागर, ज्ञानेश्वर माझा दयाचा सागर. ज्ञानेश्वर माझा दयाचा सागर, करी उपकार जगावर, करी उपकार जगावर. ज्ञानेश्वर माझा दयाचा सागर, ज्ञानेश्वर माझा दयाचा सागर.
अशा प्रकारे आता राज्यभरातून वारकरी भाविक हे तीर्थक्षेत्र आळंदी येथे दाखल होत आहेत. उद्या अठ्ठावीस जूनला तीर्थक्षेत्र देहू येथून जगद्गुरू तुकोबाराय यांच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे.
अठ्ठावीस तारखेला
तर एकोणतीस जूनला संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. या दोन्ही पालखी सोहळ्यासाठी आता राज्यभरातून वारकरी भाविक हे तीर्थक्षेत्र देहू, तीर्थक्षेत्र आळंदी येथे दाखल होत आहेत. आपण हा जो परिसर आहे, ज्या ठिकाणी आपण आहोत, हा परिसर म्हणजे आळंदीतला सिद्धवेट परिसर आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांचं जे घर होतं ते या ठिकाणी घर होतं. याच ठिकाणी आता जे आळंदीमध्ये येणारे भाविक असतात ते माऊलींच्या राहतं घर या ठिकाणी सिद्धबेटात दर्शनासाठी येत असतात.
हे वरडानं.
असेच हे भाविक या ठिकाणी आले होते. आपण त्यांच्याशी संवाद साधला. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यातील संपूर्ण अपडेट्स आपण डिजिटल प्रभातवर पाहणार आहोत. तुर्तास धन्यवाद. ज्ञानेश्वर फड, Digital Prabhat, आळंदी देवाची.